नमस्कार, मी Vijaya Waman. जवळपास पाचशे गाड्यांचा ताफा, हजारो कार्यकर्ते आणि भोसरीकडून एक पैलवान ठाकरेंकडे म्हणजेच मातोश्रीच्या दिशेने काल रवाना होत होता. मोठ्या प्रमाणावरती शक्ती प्रदर्शन झालं. मातोश्री बाहेर फलक लागले. नेमकी हा भोसरीतून आलेला पैलवान नेमकी कोण असा प्रश्न मतदारसंघात आणि राज्यभरात सुरू असतानाच राज्यामध्येच आणखी एक पैलवानाने आणि भोसरी मतदारसंघासाठी डाव टाकण्यासाठी एंट्री झालेल्या रवी लांडगे यांच्याच नावाची चर्चा काल दिवसभर दिसून आली. राज्यात सध्या चर्चेचा विषय ठरत असलेल्या भोसरी विधानसभेचा गड हा भाजपच्या तावडीतून आपल्या ताब्यात घेण्यासाठी ठाकरे गटाकडून एक मोहरा आपल्या गळाला लावण्यात आला. भाजपचे नेते आणि माजी नगरसेवक रवी लांडगे यांच्यासारखा तगडा उमेदवार ठाकरे गटाने काल आपल्या गळाला लावला. रवी लांडगे हे भोसरी विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करण्यास इच्छुक होते, परंतु विद्यमान आमदार महेश लांडगे यांना भाजप पुन्हा संधी देणार असल्याचे स्पष्ट होताच रवी लांडगे यांनी मशाल हाती घेतली. रवी लांडगेंच्या रूपानं आमदार महेश लांडगे यांना एक तगडा उमेदवार मिळाला असल्याची चर्चा सध्या मतदारसंघात सुरू आहे. दरम्यान रवी लांडगे गेल्या काही वर्षांपासूनच भाजपवर नाराज होते. विधानसभा मतदारसंघावर शरद पवार गटाकडून सुद्धा या दावा करण्यात आला असल्यानं महाविकास आघाडीत भोसरीच्या जागेवरून वाद पेटण्याचीही शक्यता वर्तवण्यात येत असली तरीही जर महेश लांडगेंना पुरून उरायचं असेल तर मैदानात रवीच लांडगे पाहिजे अशी चर्चा सुद्धा झाली होती. त्यामुळे भोसरीचा आखाडा नेमकं कसा तापणार यावरच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. भोसरी विधानसभा मतदारसंघातील माजी नगरसेवक आणि भाजपचे नेते रवी लांडगे यांनी मंगळवारी शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. मातोश्री येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी त्यांना शिवबंधन बांधत हाती मशाल दिली. रवी लांडगे यांचा राजकीय प्रवास अत्यंत रंजक राहिला. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत ते भाजपकडून बिनविरोध नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्यांच्या निवडीसोबतच पिंपरी चिंचवड महापालिकेत भाजपच्या सत्तेचा पाया रचला गेला होता. लांडगे कुटुंबीय हे पिंपरी चिंचवडच्या राजकारणात भाजपचे सर्वात जुने आणि निष्ठावान समर्थक म्हणून ओळखले जातात. मात्र त्याच निष्ठावान समर्थकाला भाजपने डावललं. आमदार महेश लांडगे यांच्या एकाधिकारशाहीमुळेच रवी लांडगे हे भाजप सोडून ठाकरे गटात गेल्याच्या चर्चा झाल्या. गेल्या काही वर्षांमध्ये पक्षांतर्गत राजकारणात अनेक घडामोडी घडल्यात. रवी लांडगे यांना महत्त्वाच्या पदांपासून दूर ठेवण्यात आलं. स्थायी समितीच्या अध्यक्षपदाचे आश्वासन देऊनही शेवटच्या क्षणी त्यांना डावलण्यात आलं असा आरोप त्या याच पार्श्वभूमीवर रवी लांडगे यांनी भाजपला रामराम ठोकला आणि आता शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीसाठी भोसरी मतदारसंघातून रवी लांडगे यांनी ठाकरे गटाकडे उमेदवारी मागितली असून तेथून उमेदवारीचा शब्द मिळाल्यामुळेच रवी लांडगे यांनी शिवबंधन हाती बांधलं असल्याची चर्चा सुद्धा मतदारसंघात आहे. दरम्यान रवी लांडगेंना पक्षात घेऊन उद्धव ठाकरेंनी एका दगडामध्ये दोन पक्षी मारलेत. एकीकडे रवी लांडगेंना आपल्याकडे घेऊन भाजपला तर धक्का दिलाच, तर दुसरीकडे अजित पवारांच्याही तोंडचं पाणी पळवलं आहे. कारण साधारणतः दोन वर्षांपूर्वी भाजपचा राजीनामा दिल्यापासून लांडगे अजित पवारांच्याच संपर्कामध्ये होते. लोकसभेत लांडगेंनी घड्याळाचा दणक्यात प्रचार सुद्धा केला, अशा सुद्धा चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र भोसरी विधानसभेची जागा भाजपला सुटणार असल्यानं आगामी विधानसभा निवडणूक लढण्याची तयारी केलेल्या रवी लांडगेंना महायुतीतून तिकीट मिळणार नसल्याचं स्पष्ट होताच त्यांनी मातोश्रीवर आपला मोर्चा वळवला. दुसरीकडे अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणेंनीही आधीच शरद पवार गटामध्ये प्रवेश करत तुतारीसाठी दावा केलेला आहे. दरम्यान अजित गव्हाणे यांनी सुद्धा लोकसभेला घड्याळाचं काम केलं होतं. महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरेंच्या शिवसेनेला मिळेल ही शक्यता गृहीत धरून रवी लांडगे मशाल त्यांनी हाती घेतली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत देखील लांडगेंना काही प्रमाणावरती उमेदवारीसाठी संघर्ष करावा लागणार हे स्पष्ट आहे. दुसरीकडे माजी आमदार विलास लांडे हे महायुतीमध्ये आहेत असं भासवत असले तरी त्यांच्या सौभाग्यवती माजी महापौर मोहिनी लांडे आणि मुलगा माजी नगरसेवक विक्रांत लांडे हे जाहीरपणे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या व्यासपीठावर आहेत. त्यामुळे लांडे महायुतीत फक्त शरीराने असले तरी त्यांची रणनीती ही महाविकास आघाडीसाठी सुरू आहे. यावर सुद्धा एकंदरीत शिक्कामोर्तब झालाय. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर विलास लांडे हेच भोसरीतून निवडणुकीच्या रिंगणात महाविकास आघाडीकडून उतरणार आणि महाविकास आघाडीला पिंपरी चिंचवडमध्ये सर्वाधिक प्रभावी चेहरा मिळणार अशा चर्चा जरी होत असल्या तरी भोसरीचं कॅल्क्युलेशन मात्र हे सांगतंय की महेश लांडगे विरुद्ध रवी लांडगे चालतील. किंबहुना शरद पवार यासाठी काही मास्टर प्लॅन सुद्धा आखू शकतात. त्यामुळे अजित गव्हाणे, रवी लांडगे यांच्यासह सुलभा उबाळे, धनंजय आल्हाट यापैकी नेमकी कोण उमेदवारी करणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. बाकी भोसरीकर हा तुमचा प्रश्न आहे. पैलवान महेश लांडगेंच्या विरुद्ध दुसरा लांडगे म्हणजेच रवी लांडगे हे मैदानात टिकू शकतील का? आणि रवी लांडगेच खऱ्या अर्थानं महेश लांडगे लांडगेंना टफ फाईट देऊ शकतात हे जे परसेप्शन सेट करण्यात आलेलं आहे याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा आणि आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा की भोसरीचा आखाडा नेमकी कोण मारणार. भेटत राहूयात अशाच विषयांसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.